आणि अद्यापही याच्यावर सिडको आणि नगररचना खातं अर्थात उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे प्रचंड नाराजी सिडको सोडतधारकांमध्ये आहे. उन्हातान्हामध्ये आपल्या सहकुटुंब, सहपरिवार, आपल्या लहान मुलांना घेऊन ही सगळी मंडळी, आमच्या माता भगिनी, आमचे सगळे बांधव आंदोलनं करतायत. साताऱ्याला जाऊन सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना जाऊन आमचं 32-35 जणांचं शिष्टमंडळ भेटतंय. त्यानंतर सुद्धा साधं कन्फर्मेशन अमाऊंटची तारीख वाढवावी म्हणून स्वतः सिडको MD प्रयत्न करत नाहीयेत. अनेकांची घरं रद्द झाली.
परिषदा घेऊन त्या माध्यमातून सिडकोकडे आणि राज्य सरकारकडे मागणी करतोय. त्यानंतरची आंदोलनं सातत्याने झालेली आहे. मुख्यमंत्री आणि त्यांच्या भाषेत लाडक्या बहिणींचे आवडते उपमुख्यमंत्री, मी मुख्यमंत्री नसलो तरी मी लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ आहे. त्या लाडकी सह्याद्री इथे सिडको सोडतधारकांच्या बैठकीचं निमंत्रण होतं. अचानक आपला काश्मीरला झालेला जो हल्ला आहे त्यानंतरची बैठक रद्द झाली. खासदार गिरीश म्हस्के यांच्या माध्यमातून एक बैठक परत ठरली. अद्यापपर्यंत विविध माध्यमातून आम्ही प्रयत्न करतोय की नगर रचना खातं ज्यांच्या आणि मिळाली तर ती सातत्याने रद्द होते.
आम्ही गेली 3 महिने 26,000 सिडको सोडतधारक यांच्या घरांच्या किमती कमी कराव्यात म्हणून सातत्याने आंदोलनं करतोय. मागच्या 10-15 दिवसापूर्वी दोनदा आमची वेळ निश्चित करूनही आमची वेळ रद्द झाली आणि अद्यापही याच्यावर सिडको आणि नगररचना खातं अर्थात उपमुख्यमंत्री eknath shinde साहेब यांनी कुठलाही निर्णय न घेतल्यामुळे प्रचंड नाराजी सिडको सोडतधारकांमध्ये आहे. शिंदे साहेबांना वेळ नाहीये तर आम्ही सन्माननीय शिंदे साहेबांना, या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जे स्वतःला सर्वसामान्यांचं सरकार सांगतायत, त्यांना भेटायला वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून येत्या गुरुवारी आम्ही सुरुवात करणार आहोत. ते त्यांच्या ठाण्याच्या बंगल्यापर्यंत हा पायी दिंडी मोर्चा गुरुवारी निघणार आहे. आपली जी दिंडी आणि वारी निघते ते विठ्ठल रुक्माईचा गजर करत, त्याच पद्धतीने संत जरी नसले तरी त्यांच्या नावात एकनाथ आहे, त्यामुळे टाळ मृदुंग घेऊन आम्ही ही पायी दिंडी या वाशी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते ठाण्याच्या त्यांच्या बंगल्यापर्यंत काढणार. सातत्याने 3 महिने आम्ही आंदोलनं करतोय, पत्रकार परिषदा घेतोय, उन्हातानामध्ये आपले सहकुटुंब सहपरिवार आपल्या लहान मुलांना घेऊन ही सगळी मंडळी, आमच्या माता भगिनी, आमचे सगळे बांधव आंदोलनं करतायत. साताऱ्याला जाऊन सन्माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना जाऊन आमचं 32-35 जणांचं शिष्टमंडळ भेटतंय. त्यानंतर सुद्धा साधं कन्फर्मेशन अमाऊंटची तारीख वाढवावी म्हणून स्वतः सिडको एमडी प्रयत्न करत नाहीयेत. अनेकांची घरं रद्द झालीत. जर या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर निर्णयच घेणार नसतील तर ह्या सगळ्या मंडळींमध्ये नैराश्यच येणार. नाहीतर एकदा आम्हाला सांगा की दर कमी होणार नाहीये, जी काही इरादापत्र आली ती जाळून टाकतो आम्ही आणि सांगतो की आता सिडकोची घरं फक्त श्रीमंतांसाठीच असणार आहे. त्यामुळे ही दोन आंदोलनं आम्ही अत्यंत शांततेने करणार आहोत. पोलिसांनी आमची कुठलीही अडवणूक करू नये. कुठल्याही पद्धतीने जर अडवणूक झाली, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर सरळ रास्ता रोको अथवा जेल भरो आंदोलन या माध्यमातून होईल. तर गुरुवारी याचा निकाल सन्माननीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून नाही लागला तर त्याच्या पुढच्या येणाऱ्या सोमवारी किंवा मंगळवारी वर्षा बंगल्यावर सुद्धा धडक द्यायला सिडको सोडतधारक यांनी आता स्वतःची मानसिक तयारी केली.